नमस्कार मित्रांनो, मी Vishal Sir पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतोय. या छोट्या व्हिडिओमध्ये एक महत्त्वाचा पार्ट, लहान किंवा मोठा अपूर्णांक कसा ओळखायचा असतो. खूप विद्यार्थ्यांना यामध्ये प्रॉब्लेम होतो, बट प्रॉब्लेम करण्याची काहीही गरज नाही. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला लहान अपूर्णांक किंवा मोठा अपूर्णांक ओळखता येतो. बघा, या क्वेश्चन नंबर वन मध्ये तुम्हाला पाच सहा अपूर्णांक दिलेले आहेत आणि प्रश्न एकतर लहान अपूर्णांक कोणता किंवा मोठा अपूर्णांक कोणता असा असेल आणि असा असेल तर त्याला कसं डील करणे आहे. तर या अपूर्णांकामध्ये या अपूर्णांकामध्ये जी दिलेली ही जी गॅप बघा, अंश आणि छेद यामध्ये असणाऱ्या संख्येची गॅप बघा, ती मिळते एकची गॅप, एकची गॅप. तर या एकने या अंशाला भाग द्या. अंशामध्ये संख्या आहे तुमची पाच, पाच भागीला एक म्हणजे तुमचा पाच भागीला एक मीन्स ॲब्सोल्यूट नंबर तयार होतो पाच. तुम्हाला अशीच ॲब्सोल्यूट नंबर तयार करणे आहे. या सात आणि नऊचा अंतर बघा, सात आणि नऊचा अंतर आहे दोनचं. तर या छेदामध्ये असणारी नऊ याला याला ह्या अंतराने भाग द्या दोनने, म्हणजे तो तयार होतो चार पॉईंट पाच. ॲब्सोल्यूट नंबर याला म्हणतात. तर यांचा डिफरन्स बघा, यांचा डिफरन्स आहे एकचं. छेदामध्ये असणारी संख्या आहे सहा, सहा छेद एक, तर हा तयार होतो सहा. यांच्यातील अंतर बघाल तर यांच्यातील अंतर एकचं मिळतोय, तर नऊला एकने भाग द्या, हा तयार होतोय नऊ. यांच्यातील अंतर बघाल तर यांच्यातील अंतर पाचचं मिळतोय. या अकराला छेदामध्ये असणाऱ्या संख्येला अकराला पाचने भाग देऊया, अकराला पाचने भाग दिला तर तो मिळतोय दोन पॉईंट दोन. या दहा आणि अकराचा डिफरन्स बघा, एकचं मिळतोय, तर या अकराला एकने भाग देऊ, हा मिळतोय अकरा. हे तुमचे ॲब्सोल्यूट नंबर तयार झाले आणि या ॲब्सोल्यूट नंबर पैकी जो लहान नंबर मिळत असेल तर सर्वात लहान कोण मिळतोय, तर यामध्ये सर्वात लहान मिळतोय तुम्हाला टू पॉईंट टू. आणि हा कोणत्या संख्येपासून तयार झाला, अपूर्णांकापासून. या अपूर्णांकापासून तर सर्वात लहान अपूर्णांक असायला पाहिजे हा. आणि प्रश्न जर असा असेल की सर्वात मोठा अपूर्णांक किती, तर तर यामध्ये सर्वात मोठी संख्या कोणती तयार झाली आहे, ती झाली आहे अकरा. आणि या अपूर्णांकापासून तर सर्वात मोठा अपूर्णांक असायला पाहिजे हा. एकदम साध्या सोप्या पद्धतीने लहान किंवा मोठा अपूर्णांक तुम्हाला ओळखता येतो. जर हाच प्रश्न समजा असा असेल जो परीक्षेमध्ये आलेला आहे की हे तुम्हाला पाच फ्रॅक्शन्स अपूर्णांक दिले आहेत, यापैकी लहान किंवा मोठा कोणता, तर खूप विद्यार्थ्यांना यांच्यामध्ये डील करता येत नाही, बट सिम्पली डील होतं. या दोघांचा डिफरन्स बघा, दोनचं छेदामध्ये असणारी संख्या आहे एकवीस, याला दोनने भाग द्या, ती मिळते तुम्हाला टेन पॉईंट फाईव्ह. या दोघांचा डिफरन्स बघा, ते आहे चारचं, पंचवीसला चारने भाग द्या, सहा चौक चोवीस पॉईंट टू फाईव्ह असा मिळेल. दोघांचा डिफरन्स इथे बघा, इथे पण मिळतोय चारचा डिफरन्स. या एकोणतीसला डिफरन्स म्हणजे चारने भाग द्या, हा मिळतो तुम्हाला सेवन पॉईंट टू फाईव्ह. या दोघांचा डिफरन्स बघा, या दोघांचा डिफरन्स मिळतोय तुम्हाला दोनचं, या एकतीसला दोनने भाग द्या, तो मिळतोय तुम्हाला पंधरा पॉईंट पाच. या दोघांचा डिफरन्स कॅल्क्युलेट करा, हे मिळतोय सहाचे एकतीस आणि सदोतीस, सदोतीसला सहाने भाग द्या, तो मिळतो तुम्हाला सिक्स पॉईंट वन सिक्स.
आणि यामधून तुम्हाला टॅली करणे आहे सर्वात लहान अपूर्णांक कोणता आणि सर्वात मोठा अपूर्णांक कोणता. तर या ॲब्सोल्यूट नंबरमध्ये सर्वात लहान नंबर कोणता, तर सिक्स पॉईंट टू फाईव्ह आणि सिक्स पॉईंट वन सिक्स. तर हा मिळतोय तुम्हाला सर्वात लहान, कारण सिक्स पॉईंट टू फाईव्ह हा वन सिक्स पेक्षा मोठा असेल तर सर्वात लहान अपूर्णांक जर कोणता असेल तो असायला पाहिजे हा सर्वात लहान अपूर्णांक एकतीस छेद सदोतीस. आणि प्रश्न जर असा असेल की सर्वात मोठा अपूर्णांक कोणता, या ॲब्सोल्यूट नंबर पैकी सर्वात मोठा अपूर्ण नंबर शोधा, तर तो मिळतो तुम्हाला पंधरा पॉईंट पाच, म्हणजे सर्वात मोठा अपूर्णांक असायला पाहिजे एकोणतीस छेद एकतीस, कारण यापासूनच हा ॲब्सोल्यूट नंबर तयार झाला, राईट. असे भरपूर प्रश्न तुम्हाला परीक्षांमध्ये समोर बघायला मिळतील की लहान अपूर्णांक मोठा अपूर्णांक इन्स्टंट या पद्धतीने शोधायचा असतो. I hope की हे लेक्चर तुमच्या कामात येईल, डेफिनेटली येईल. तुम्हाला आवडलं असेल तर लाईक नक्की करा आणि मित्रांना पण शेअर केला. Till then all of you, thank you.